नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपला भारत देश विविध जाती, धर्म आणि परंपरेने नटलेला असून इथे काही मैलावर भाषा बदलते आणि काही किलोमीटर्सवर संस्कृती. असे असले तरी भारतीय समाजामध्ये स्त्रियांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. प्राचीन काळापासून स्त्री ही नेहमीच पूजनीय आणि वंदनीय मानली गेली असली तरी गेल्या अनेक दशकापासून हे चित्र उलट झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते. आपण देवीची पूजा करू शकतो, तिला पुरणपोळीचा नैवेद्य व खणा नारळाची ओटी देणे आपल्याला जमते, कारण त्याने आपले पुण्य वाढत असते. परंतु आपल्या गृहस्वामिनीला मान न देणे, तिची काळजी घेणे, तिला काय हवं काय नको ते पाहणे म्हणजे तिला लाडावून ठेवणे असे आपण मानतो. आजही आपण मुलीच्या जन्माचा उत्सव करत नाही, तर तिचा जन्मच होऊ नये यासाठी प्रयत्न करत असतो. काही ठिकाणी स्त्री केवळ उपभोगाची वस्तू म्हणून मानली जाते, तिचं माणूस असणंच नाकारलं जातं आणि तिला केवळ एक चालतं बोलतं मशीन म्हणून राबवून घेतलं जातं. हे केवळ तिच्या लग्नानंतर तिच्या सासरच्या मंडळीकडून होत नाही, तर स्वतः तिचे जन्मदाते आईबापसुद्धा असा व्यवहार तिच्यासोबत करत असतात. मंडळी, हे ऐकून तुम्हाला देखील धक्का बसला ना? आज आपण अशाच एका विकृत समाज परंपरेबद्दल माहिती घेणार आहोत, ज्यामध्ये स्त्रियांना देहविक्रीसाठी भाग पाडले जाते. होय, त्यांची इच्छा असो किंवा नसो, त्यांना देहविक्री करावीच लागते. त्यासाठी त्यांच्या सासरची मंडळी त्यांना भाग पाडतात. कोणता आहे हा समाज आणि का आहे अशी विकृती तिथे, जाणून घेऊयात. नफसगड येथील प्रेमनगर वस्तीमध्ये पर्णा समाजात ही संस्कृती आहे. इथे मुलीच्या येथे मुलीला तिच्या लग्नानंतर तिला देहविक्रीसाठी मजबूर केले जाते. या स्त्रिया लग्नानंतर आपल्या पतीसोबत आणि कुटुंबासोबत आपले स्नेहजीवन सुरू करीत नाहीत, तर आपल्या देहाचे व्यापारीकरण करत असतात. विशेष म्हणजे हे करण्यास त्यांच्या सासरचे लोक त्यांना भाग पाडतात. सकाळी सुनबाई तर रात्री वेश्या. येथील लोक मुलींच्या शिक्षणाचा विचार करीत बसत नाहीत. वयाच्या बारा ते पंधरा वर्षात त्यांची लग्न केली जातात. त्यांना सुरुवातीपासूनच या सगळ्या गोष्टींची सवय व्हावी यासाठी प्रशिक्षित केले जाते. त्यासाठी त्यांना दलालाकडे पाठवण्यात येते, जेथे मुलींच्या प्रशिक्षणासाठी पाठवल्यावर त्यांच्या पालकांना पैसे दिले जातात. या मुलींचे लग्न देखील सौद्यात केले जाते. लग्नाच्या वेळी मुलीच्या वडिलांना जे लोक जास्त पैसे देतील त्यांच्यासोबत मुलीचे लग्न लावून दिले जाते. लग्नानंतर सुद्धा त्यांना हा व्यवसाय सुरू ठेवावा लागत असतो.
या मुली सकाळी घरातील सगळी कामे करीत असतात. आपल्या सासरच्या लोकांसाठी आणि मुलांसाठी जेवण बनवणे, भांडी कपडे अशी रोजची कामे करून रात्री त्यांना पारपुरुषाला संतुष्ट करून घरी पैसे आणावे लागतात. देहविक्रीस नकार दिल्यानंतर केले जातात ते अत्याचार. घरचे काम आवरून जर एखादी स्त्री देहविक्रीसाठी नाही म्हणाली तर तिच्यावर अनेक प्रकारे अत्याचार होतात. मारहाण, आरोप, उपासमार, तर कधीकधी त्यांना आपला जीव देखील गमवावा लागतो, ज्याच्यामुळे तिच्यातील स्त्री सुलभ भावनांची गळ गळचेपी होते. त्यांचं स्त्री असण्याचं अस्तित्व गौण ठरवलं जातं. या सगळ्या प्रथेविरुद्ध जर एखाद्या स्त्रीने आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर तिलासुद्धा ठार मारले जाते. गरज आहे ती या दलालीतील फसलेल्या स्त्रियांना या सगळ्यापासून बाहेर काढण्याची, त्यांचं स्वतंत्र अस्तित्व मान्य करून त्यांना त्यांची ओळख निर्माण करून देण्याची. यासाठी सरकार प्रयत्न करेलच, पण आपण सर्वांनी जागरूक होऊन इतरांना याबाबत सतर्क करण्याची, स्त्री शिक्षणाची आणि त्यांना आत्मनिर्भर बनवण्याची तुम्ही आम्ही सर्व मिळून यासाठी प्रयत्नशील असली पाहिजे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.